Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या वर्षातला पहिला पहिला ब्लॉग, नाही नाही, दुसरा ब्लॉग असेल, पहिला ब्लॉग केला वाटतं तुम्ही. तर चला, आता उद्या आहे आमची पालखी. तर दरवर्षीप्रमाणे मी पालखीला ब्लॉग बनवतो. तर उद्या पालखी आहे आमची आणि आज रांगोळ्या वगैरे काढायच्या. ते काल आम्ही बघा इथं काढल्या रांगोळ्या अशा या कलरच्या. हे बघा, कलरच्या रांगोळ्या काढल्या आम्ही, पण त्याचा मी ब्लॉग घेतला नाही, कारण की मी लेट आलो काढायला, घेतला नाही. बरं नको, आता रात्रीचा किती होईल मोठा, म्हणून तर आता मी आता रांगोळी काढतोय इथं आपली गणपती बाप्पाची. लवकरच काढतोय, म्हणजे झाडून वगैरे काढून घेते. जास्त काय बोलू, बोल न बोलता जास्त काम करायचं आहे, आज जास्त काम आहे. आणि संध्याकाळी मंदिरामध्ये पण जायचं आहे, संध्याकाळी मंदिरामध्ये पण जायचं रांगोळी काढायला. तर जास्त बडबड न करता काम सुरू करू. चला, पहिले तुम्ही साफ करून घेते सगळं, झाडून मारतोय. आमचा वॉचमॅन लय आलशी आहे भिकाऱ्या. गणपती बाप्पा मोरया. आणि उद्या आमच्या पालखीला सगळं या. यो ब्लॉग कधी पडतंय मला पण माहीत नाही. आता यो ब्लॉग उद्या तर पडणार नाही, कारण की आजचा दिवस मला एडिटिंगला भेटणार नाही. 2-4 दिवसांपरत पडेल. तर चला, आता मी डायरेक्ट सुरुवात करते. तर चला काढूया आता स्केच. स्केच काढताना रांगोळी मोठी थोडी काढायची आहे आपण, जशी मागं काढलेली आपली गणपती बाप्पाची तशीच, पण थोडी मोठी, म्हणजे एवढी एवढी मोठी काढी. तर चला कंटिन्यू या ब्लॉगमध्ये. आणि छोटासाच ब्लॉग बनवतोय, जास्त मोठा पण नाही. चला, इथे मी झाडून वगैरे काढला, पादुका काढतो इथं आणि इथंच घेते मधोमध. असं गणपती बाप्पाची इथं मधोमधच घेतोय, जास्त आवाज येणार नाही. ओके, चला साहित्य ठेवतोय इथं माझं. दरवाजा पण उघडा आहे, तर दरवाजा पण लावतोय.
करते. यो काढ सांगतोय.
राहू दे, बरोबर आहे तो.
यो वाला.
कशाला राहू दे.
अरे एकदा बघ. अरे भरून दिसतोय ना मला.
उलटाच ना, सरळ कर, कसाच आहे.
आ काय समजत नाही तो असा.
नाही, खालती ती खालती. पेपर वगैरे घेतला. तर चला खाली बसूया. जास्त टाइमपास पण करायचा नाही आपल्याला. टाइमपास नाही करणार, माझा टाइमपास होणार आहे. या आय आली आमची, या I. So guys, आपला स्केच काढून झालाय पूर्ण. आता लगेच मी काढायला घेते, पण समू गेली शाळेत, तिचा तो मग साडी घालून, पण ती विचारली नथ, नथ विचारली तिला, तर शाळेत नथ घेऊन जातोय.
इकडे भेटली का? बरं झालं, ड्रॉइंग कंप्लीट झाली. वाजले 10:30, लगेच काढायला गेलो. भेटली का? हा, मग ते मला वाटतं देवीसोबत सोरली. हे बघा, हिची शाला, हिला दिली नथ बी. चला, आता आपण पण जाऊया. काळात सुरुवात करतोय. तर तुम्हाला माहिती आहे कुठली रांगोळी वगैरे दाखवते तर काढल्यावर. आता काही जास्त शूट करायला कोण नाही ते समीक्षा वगैरे, तर मी काढल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटते. चला, डायरेक्ट आता स्केच काढतो आणि नंतर भेटतो. बाय गाईस, रांगोळी फायनली डन झालेली आहे. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि एक कांड झाला तर मगाशी मी शूट करायला विसरलो. तो कांड बघून माझी मती भ्रष्ट झाली. म्हणजे मी गेलो रांगोळी काढून, आणखी आली आमच्या सोडायला गेलो आणि तिथं आली आणि तिथं मांजर सगळा पुसून गेली. वापस थोडा कव्हरअप केला. आणि जेवायला टाईम झाला, देवळात जेवायला जायचं आहे. थोडा कव्हरअप करून मग केला. आता थोडा तिकडं वाकडा वाटतंय, तर नंतर करीन. नाव पण फटाफट घाई घाई काढला. आता जातो तुला जेवायला आणि परत आता पण देवाचं आहे. तो कशी वाटते रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. तेवढी मागची एवढी नाही आली, पण ट्राय केली मी. सो चला, आता भेटूया संध्याकाळी. तर डायरेक्ट मी जातो जेवायला, तो पण दाखवायला भेटला तर दाखवीन, कारण रास गर्दी असतं. तर आता डायरेक्ट संध्याकाळचा रांगोळीचं दाखवीन काय असेल त्या. तर चला, आता मी लई दमलो. आता पहिला हातपाय धुते, कपडा धुतोय आणि पहिले जेवायला जाते. मग मी तिकडे वाट बघत बसते. आणि मेन म्हणजे गाडीचा पेट्रोल पण संपले. बघू थोडासा इथपर्यंत जाईन कसं तरी, कारण की गाडी न्यावायलाच लागेल मला, मग चालत जावं काढायला येतं. तर चला, मी डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. तर चला, बाय. सो गाईज, चला, आता झाली रात्र झाली. आता वाजले 9:45 झाले रात्रीचे. आणि इकडे तुम्हाला बोललं जसं मी रात्रीच ब्लॉग स्टार्ट करीन, तर आता रात्रीच ब्लॉग स्टार्ट केला. आता झाले मी रांगोळी करायला मंदिरात. आपली रांगोळी मगाशी कंप्लीट झाली तशी. आणि नंतर कामं भरपूर कामं होती ती केली. आता मंदिरात चाललो आहे. 9:45ला लेटच झाला, काके बोलतो लेटच आहे. सो आता कीर्तन चालू आहे मंदिरामध्ये, तर शूट करायला पॉसिबल होईल तेवढा करीन मी. तर चला, आता जाऊया मंदिरामध्ये, रांगोळी काढूया. मी पण थोडंसं कलर वगैरे घेतलं. सो चला, जाऊया आता मंदिरामध्ये, बघूया.
सो गाईस, आता आपण आलो मंदिरामध्ये आणि माझी थोडी स्केच काढून झालेली आहे. इथं कीर्तन वगैरे चालू आहे म्हणून पब्लिक नाही मंदिरामध्ये आणि जास्त आवाज पण येणार नाही, कारण की खाली कीर्तन वगैरे चालू आहे. सो आम्ही ते कोपऱ्यामध्ये रांगोळी काढायला घेतली. तर चला, पुढे बघूया.
आलो. सो चला आता मी तुम्हाला आतमध्ये मंदिरात नेतो. सो हे बघा मंदिरामध्ये. सो गाईज, आमचे बाप्पा बघू शकता. सो बघा, बघू शकता आमचे बाप्पा इथे. आणि आवाज नाही येणार नाही कारण की बाहेर कीर्तन चालू आहे. सो चला आता आपण जाऊया रांगोळी काढायला. पूर्ण सजावट केली इकडे बघू शकता. बाहेर आमची रांगोळी चालू आहे तिथं. सो जास्त इथं आवाज, बाहेर आवाज नाही येते, इथं बोलतोय. सो चला डायरेक्ट आता रांगोळी काढतो, मिठाची काढायची आहे. आणि यो कोणा काकींचा घेतला. तर कसा वाटला आमचा मंदिर नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी रांगोळी काढायला घेतोय. रांगोळीची पण व्हिडिओ काढायची आहे. आणि इकडं वाचन वगैरे असतं, बाहेर पण आहे पूर्ण. आता हार आहे, हार आहे त्यान हार नाही.
सो गाईज, आता रांगोळी बऱ्यापैकी झालेली आहे. आता फक्त थोडा बॅकग्राऊंड राहिलेला आहे, तो आता आम्ही कव्हर अप करतो. आणि मंदिरामध्ये आणला मोठा मोदक आतमध्ये, तो दरवर्षी असतो, 121 किलोचा असतो I think modak दरवर्षी आणतात. आणि आता आमची पण रांगोळी झालेली आहे. सो गाईज, rangoli finally done. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भरपूर वाजले तर इथेच व्लॉग एंड करतोय. सो चला भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये.
11:45 झाले.
तर चला, गुड नाईट, बाय बाय.